सर, आंबेडकर जयंती आज उत्साहात साजरी होते एका बाजूला, मात्र तुम्ही डीजेवरती बंदी घालण्याची मागणी करताय, नेमकं काय कारण आहे?
मी फक्त आंबेडकर जयंती या अनुषंगानेच नाही, तर आपल्याकडं जे सगळे सणवार, उत्सव, हनुमान जयंती, रामनवमी, पैगंबर जयंती, बाबासाहेबांची जयंती, अण्णाभाऊ साठेंची जयंती, सगळ्या गोष्टींमध्ये आता डीजे वापरायचा खूप मोठा प्रघात सुरू झाला आहे. माझी खूप 2004पासून या संदर्भात मी बोलतोय, लिहितोय. यात समाजाला विघातक अशा गोष्टी आहेत ह्या काळातल्या. मी त्याच्यात लोकजागर व्हावा, लोकांना समजावं म्हणून आपण आग्रहाची भूमिका मांडतोय. आणि बाबासाहेबांच्या जयंती संदर्भात म्हणाल तर बाबासाहेब आम्ही जे म्हणतो की जगातलं ज्ञानाचं प्रतीक आहे, ते काय डीजे पद्धतीनेच त्यांना मानवंदना दिली पाहिजे असं नाही. त्याच्यापेक्षा आता तुम्ही साजरं करतापेक्षा भव्य पद्धतीने, आणखी मोठ्या पद्धतीने सगळं होऊ शकतं. डीजे हे एलिमेंट सगळ्या सणात, सगळ्या महापुरुषात, म्हणजे कावड यात्रेत पण आहे, रामनवमीत पण आहे, गणेश जयंतीत पण आहे आणि आंबेडकर जयंतीत पण आहे. मला असं वाटतं हे विघातक आहे. तेव्हा काही मंडळांनी आता सुरुवात केली की त्यात आपण मागे राहूयात, डीजे वाजवू नको, म्हणून लोकांना जे त्रास होतो त्यातनं मुक्ती मिळेल. माझी मागणी तीच आहे की बाबासाहेबांच्या अनुषंगाने जर विचार केला तर डीजे सारख्या गोष्टींना तर आपण पहिला विरोध केला पाहिजे, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी फॉलो करतील, हा माझा महत्त्वाचा भाग आहे यातला.
डीजे किंवा जे साऊंड सिस्टीम लावली जाते तर त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाचे काय निर्देश आहेत?
हे सुप्रीम कोर्टाने मुळात तर पब्लिक प्लेसेसमध्ये किती डेसिबलमध्ये तुम्ही आवाज करू शकता, डीजे आणि साऊंड सिस्टीम उत्साह जो काय आपण उत्सवात करतो तर ती जी 60 आणि 50च्या डेसिबलची मर्यादा आहे, 80पर्यंतच्या मर्यादा आहे, त्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. वेगवेगळ्या सेक्टरनुसार आहेत त्या. खाली इम्प्लिमेंटिंग एजन्सी ज्या आहेत, पोलीस आहे, प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे, यांनी ते भान राखलं पाहिजे परवानगी देताना, चेक करताना. पण मला असं वाटतं की विधिमंडळात जे कायदे होतात त्याचे नियम जे असतात ते आत्तापर्यंत मला असं ध्वनी प्रदूषणाचे नियमच यांनी केले नाहीत. कारण यातल्या पळवाट आहेत जे राजकीय याच्यातनं व्यवहार पाहतात, धार्मिक सण उत्सवात जोरात जोशात करा मग आम्हाला हे करा. हा मला वाटतं सगळ्या पक्षांनी, सगळ्या संघटनांनी, सरकारने, प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे की ह्या गोष्टी सोडून तुम्हाला अनेक गोष्टी राजकीय गोष्टी करताना जर करू शकता की तुम्ही हे समाजाला घातक असणाऱ्या गोष्टी करून तुम्हाला काय साध्य होईल. यात अनेक लोक मरण पावतायत, कान फुटतायत त्यांचे. आपण पाहिलं असेल पुण्यात गणपतीच्या मिरवणुकीत विसर्जनाच्या 15-15, 20-20, 30-30 पोलीस दुसऱ्या दिवशी ॲडमिट करावे लागतात. ही जर पोलिसांची परिस्थिती, मी पोलीस आयुक्तांना त्या दिवशी म्हटलं की तुमच्या पोलिसांच्या समोर लॉ अँड ऑर्डरची कुठला तरी मर्डर होऊ शकतो, कुठंतरी विनयभंग होऊ शकतो, पोलीस शेजारी असू शकतात पण त्या डीजेमुळे ते समोर नाही आहेत, अशी परिस्थिती येऊ शकते. हे इतकं आपण विघातक पद्धतीने बघतो या गोष्टींकडे. त्यामुळे ते थांबवायचं असेल तर तुम्ही काहीतरी भूमिका घेतली पाहिजे.
सर, पण या व्यवसायाशी संबंधित म्हणजे डीजे किंवा साऊंड सिस्टम याच्या संबंधित अनेक लोक आहेत, त्यांच्यावरती कुठेतरी याच्यामुळं त्यांच्या व्यवसायावर कुऱ्हाड येते किंवा त्यांच्यावर गंडांतर येते असे चर्चा आहे, त्यांची तशी मागणी असते, तर याकडे कसं बघाल?
ह्या संदर्भात जे व्यवसाय करतात, साऊंड सिस्टीम ओनर्सची असोसिएशन आहे, प्रॉपर त्यांची संघटना आहे, तिचाच मुळात डीजेला विरोध आहे, हे सगळ्या लोकांना समजलं पाहिजे.
हं, हं,
त्यांनी, आपण पुण्यात आहोत, पुण्यात त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन विरोध दर्शवला आहे की आमचा या गोष्टीला विरोध आहे. काही निवडक लोक डीजेचा संदर्भातला व्यवसाय करतात आणि जर तुम्हाला समाजाला विघातक गोष्टी आहे तर ते त्याला अल्टरनेट खूप निघतात.
हं,
म्हणजे लोकांनी त्याच्यासमोर नाचावं, मरावं, कान नादुरुस्त व्हावे, शेजारच्या लोकांना त्रास व्हावा आणि हा व्यवसाय चालू ठेवा, ही भूमिका आपल्याला बदलायला लागेल.
हं, हं, हं,
त्यांना अनेक पर्याय चांगल्या पद्धतीने गोष्टी दुसऱ्या करू शकतात. या विघातक गोष्टी चालल्या म्हणजे आपण त्यात व्यवसाय चांगला चालू केला असा त्याचा अर्थ नाही. आणि पूर्वीच्या काळात साऊंड सिस्टीममध्येच जल्लोषात गोष्टी व्हायच्या, डीजे नव्हते त्यावेळी आपण चांगल्याच पद्धतीने करत होतो.
हं.
त्यामुळे डीजे एक आता फक्त नवीन पर्याय आला म्हणून लोक त्याच्या पद्धतीने चालले आहेत.
पण सर, आता हे जे आपण सगळं बोलतोय याच्यावरती निर्बंध येण्याची किंवा बंदी घालण्याची जी आपण मागणी आहे त्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्तीबरोबर समाज प्रबोधनही होणं आवश्यक आहे. तर याच्यासाठी तुम्ही काय करताय स्वतः?
नाही, यात राजकीय पटलावर तर ज्या गोष्टी चर्चा केल्या पाहिजेत ते केल्याच पाहिजेत. मी प्रशासनाच्या पातळीवर पोलीस आयुक्त असो किंवा विधिमंडळ, काही आमदारांशी बोललो, लक्षवेधीच्या संदर्भात चर्चा केली.
हं,
मुंबई हायकोर्टात माझी PIL दाखल आहे.
हं,
पोलीस आयुक्तांना मी हैदराबाद कमिशनरचं डॉक्युमेंट दिलं की त्यांनी सर्रास बंद करून टाकल्या.
हं,
5 वर्षाची शिक्षा, 1 वर्ष 1 लाख रुपयाचा दंड, असं काही स्ट्रिंजंट तुम्हाला नियम करायला लागतील. लोकांना शिक्षणही द्यायला लागेल की हे चुकीचं आहे म्हणून. त्याचवेळी काही कारवाईच्या पण प्रशासनाच्या, सरकारच्या पातळीवर करायला लागेल. पण सरकारने एकांगी निर्णय घेऊन चालणार नाही. म्हणजे एखाद्या वेळी गणपतीत चांगला डीजे वाजवा आणि आंबेडकर जयंतीला बंद, तर ते मग इम्बॅलन्स होतं. सगळ्यावर सर्रास बंदी घातली पाहिजे. आपण एक काहीतरी चांगला समाज म्हणून काम करायला लागेल, नाही तर एकाला बंद आणि दुसऱ्याला चालू. आता पोलीस कमिशनर मला म्हटले आंबेडकर जयंती आणि गणपती सोडून करू, म्हटलं असं नाही चालणार, सगळ्यांवर बंदी घाला. हा समाजाचा प्रश्न आहे, एखाद्या कुठल्या समाज घटकांचा विषय विचार करायचा नाही. आता कावड यात्रा घेऊन जातात लोक, त्याच्यात डीजे काय संबंध आहे?
हं,
तेव्हा आपण जरा विचार व्यापक केलं पाहिजे, बुद्धीचा वापर केला पाहिजे. कुठला धर्म, कुठली जात, कुठला महापुरुष असं न करता समाज म्हणून सगळे एकत्र राहतो.
हं,
त्यामुळे सगळ्यांचं आरोग्य, मुलगा आता पैगंबर जयंतीत वर लटकून त्याचा कोळसा झाला, तो मेला जागेवर, त्याच्या कुटुंबाने कुठं जायचं?
हं.
एक कात्रजमधला माणूस दोन्ही कान फुटले, आता त्याला काम करता येत नाही, तर काय करायचं? हा मुद्दे आहेत ना. एखादा मुश्किल असा नाही होत. आता वर्षभर आपले सण उत्सव चालू राहतात, वर्षभर हा सगळा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे एक फक्त त्यावेळी काही घटना झाली ना आपण काहीतरी बोलतो असं न करता त्याच्यावर एक अकॅडमिक सरकारच्या पातळीवर, प्रशासनाच्या पातळीवर आणि समाज घटकांच्या पातळीवर चर्चा झाली पाहिजे आणि बोललं लिहिलं गेलं पाहिजे.